7. जिवकाची धम्मदीक्षा. जीवक हा राजगृहातील शालवती नावाच्या वेश्येचा मुलगा होता. जन्मल्याबरोबरच ते मूल एका टोपलीत घालून मातीच्या ढिगावर टाकून देण्यात आले होते, कारण ती अनौरस संतान होती, अज्ञात पित्याचा पुत्र. त्या मातीच्या ढिगाऱ्याजवळ बरेचसे लोक त्या बाळाकडे पाहत उभे राहिले होते. राजकुमार अभय त्या बाजूने जात होता. त्याने लोकांना विचारल्यावर त्यांनी सांगितले, ते जिवंत आहे. म्हणून त्या मुलाला जीवक असे नाव मिळाले. अभयाने त्याला दत्तक घेतले आणि त्याचे पालनपोषण करून लहानाचे मोठे केले. जीवक मोठा झाल्यावर आपण कसे वाचलो हे त्याला समजले आणि इतरांचे जीवन वाचवण्यासाठी आपण अधिकाधिक योग्य बनावे अशी तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून अभयाला न कळविता तो तक्षशिला विद्यापीठात गेला आणि तेथे 7 वर्षे त्याने वैद्यकीचा अभ्यास केला. राजगृहाला परतल्यावर त्याने आपला वैद्यकीय व्यवसाय.